आज आपण पाहणार आहोत बीटरूट आणि गाजर याचा ज्यूस. सर्वप्रथम दोन गाजर घ्यायचीत आणि एक बीटरूट घेतलं, ते पाण्याखाली धुवून घेतलं, स्वच्छ धुवून घ्यायचं. धुवून घेतल्यानंतर आपण याचे काप करूया. त्यासाठी बीटरूट जे आहे त्याची आपण सालं काढून घेऊया आणि अशा प्रकारे ते कट करूया. मी आधीच कट करून ठेवलेलं आहे. गाजर जे आहे ते कट करताना तिरपे तिरपे जर आपण कट मारले सुरीने तर मोठे मोठे स्लाईस होतात आणि छान पातळ पातळ असे ते कट होतात. आता ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सगळं ट्रान्सफर केलं आणि मिक्सर वरून फिरवून घेऊया. हे बाजूला एकदा फिरवून घेतल्यानंतर यामध्ये मी थोडं पाणी ॲड करते आहे. म्हणजे पाणी ॲड केल्यानंतर काय होईल की हे मिक्सर जे आहे हे सर्व एकजीव होईल. आता परत फिरवून घेऊया आणि अशी याची पेस्ट तयार होईल. ती पेस्ट आपण एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करूया. आता मी थोडं जास्त मटेरियल वापरलं कारण मला थोडा जास्त क्वांटिटीमध्ये ज्यूस हवा होता त्यामुळे. आता एक चाळणी घेतली आहे आणि या चाळणीमध्ये हे सर्व मिश्रण ट्रान्सफर करून आपण अशा प्रकारे ज्यूस काढून घेतलेला आहे. बघा कसं ज्यूस झाला आहे तयार. तर बघा कसं छान रंग पण कसं छान आला आहे ना. आणि असा छान ज्यूस आपला रेडी झाला आहे, परंतु अजून तो पिण्यासारखा नाही. यामध्ये मी काळं मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि साधं मीठसुद्धा चवीनुसार त्यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर एक लिंबू घ्यायचं आणि एक लिंबू असं गाळून त्यामध्ये पिळायचं, एका लिंबाचा रस. त्याने चव चांगली येते आणि बीटाचा जो थोडा तुरटपणा वगैरे असतो ना तो कमी होतो. हे बघा कसं छान ज्यूस तयार झालेला आहे. हा आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असा ज्यूस आहे. यामध्ये vitamin A, vitamin C, vitamin K, vitamin B nine आणि आणखी बी व्हिटॅमिन्स आहे. त्वचेला चमक देणारं, रोगप्रतिकारशक्ती वाढवणारं, हिमोग्लोबिन सुधारणारं आणि डोळ्यां डोळ्याचं आरोग्यसुद्धा सुधारते. यामुळे रक्त गोठण्यासाठी सुद्धा हे मदत करते.